Pune gangster Nilesh Ghaywal या प्रकरणामध्ये कोथरूड पोलिसांची मोठी कारवाई. कुख्यात गँगस्टर निलेश घायवळ याच्या कोथरूड येथील कार्यालय आणि घरावर पोलिसांनी छापेमारी केली आहे. कोथरूड पोलिसांनी शनिवारी दुपारी दोन वाजता शास्त्रीनगर येथील संत ज्ञानेश्वर कॉलनीत घायवाळच्या घराची झडती घेतली. रात्री नऊ वाजेपर्यंत चाललेल्या या कारवाईत पोलिसांना घरातील स्वयंपाकघरात लपवलेली दोन जिवंत काडतुसे आणि चार रिकाम्या पुंगळ्या सापडल्या. या सर्व वस्तू पोलिसांनी जप्त केल्या आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र आळेकर यांनी या प्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. निलेश घायवळ आणि त्याच्या टोळीवर यापूर्वीच मोका कायदा अंतर्गत कारवाई झाली आहे. मात्र तो परदेशात पळून गेल्याची माहिती आहे. त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांची चक्रे वेगाने फिरतच आहेत. विशेष म्हणजे घायवाळने खोटी माहिती देऊन पासपोर्ट मिळवल्याचा आरोप आहे. त्यामुळेच त्याच्याविरुद्ध फसवणूक, बनावट कागदपत्रे आणि पासपोर्ट कायदा एकोणीसशे सदुसष्ट तसेच आधार कायदा दोन हजार सोळा या उल्लंघनाखाली गुन्हा दाखल आहे. पोलिसांना आता शंका आहे की ही काडतुसे आणि पुंगळ्या गुन्हेगारी कृत्यांसाठी वापरण्याचा घायवाळचा डाव होता. या रिकाम्या पुंगळ्या कोठे वापरल्या गेल्या आहेत याचा तपास पोलीस उपनिरीक्षक करत आहेत. पुणे पोलिसांची ही कारवाई गँगस्टरच्या काळ्या कारवायांवर मोठा हादरा आहे. अधिक तपास सुरू असून लवकरच आणखी धक्कादायक माहिती समोर येईल अशी अपेक्षा आहे. या प्रकरणातील पुढील अपडेटसाठी पाहत रहा NewsDotz. धन्यवाद.